आजरा तालुक्यातील संपूर्ण ऊस आजरा साखर कारखान्यालाच द्या. पस्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष मुकुंददादा देसाई यांचे आवाहन. कारखान्याला इको सेन्सिटिव्ह झोनमधून बाहेर काढणं आवश्यक असल्याचंही मांडले मत.
आजरा साखर कारखान्याला आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेला संपूर्ण ऊस कारखान्याला पाठवावा. त्याबरोबरच सर्व सभासदांनी पंधरा हजार रुपयांची शेअर्स रक्कम पूर्ण करून सहकार्य करावं असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष मुकुंददादा देसाई यांनी केलं. गवसे येथील कारखाना कार्यस्थळावर वसंतराव देसाई आजरा साखर कारखान्याची पस्तीसावी वार्षिक सभा पार पडली. अध्यक्ष देसाई अध्यक्षस्थानी होते. यावेळी सर्वाधिक ऊस उत्पादन घेतलेल्या एकवीस शेतकऱ्यांचा संचालक मंडळाच्या हस्ते गौरव झाला. उपाध्यक्ष सुभाष देसाई यांनी स्वागत केलं. अध्यक्ष देसाई म्हणाले, केवळ साखर उत्पादन नव्हे तर उपपदार्थ निर्मितीही आवश्यक आहे. इथेनॉल आणि डिस्टलरी प्रकल्प उभी करण्यासाठी कारखान्याला इको सेन्सिटिव्ह झोनमधून बाहेर पडावं लागेल. यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेल्या केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या भेटीतून हे घडेल अशी आशा आहे. भविष्यात सीबीजी प्रकल्प उभारण्याचे प्रयत्न आहेत. कार्यकारी संचालक संभाजी सावंत यांनी नोटीस वाचन केलं. कार्यालयीन अधीक्षक अनिल देसाई यांनी इतिवृत्त वाचन केलं. दरम्यान शेतकरी संघटनेचे तानाजी देसाई यांनी गतवर्षीच्या बारा पॉईंट चाळीस साखर उतार्यानुसार एफ आर पीची रक्कम द्यावी, तसंच एफ आर पीनुसार ऊस उत्पादकांना कारखाना दोन कोटी दहा लाख रुपये देण्या लागतो. कार्यकारी संचालक श्री सावंत म्हणाले, ज्या त्या वर्षाच्या साखर उतार्यानुसार एफ आर पीची रक्कम द्यावी असे केंद्र शासनाचं पत्र आहे, त्यानुसार निर्णय घेऊ. ताळेबंदामध्ये शेतकऱ्यांची देय रक्कम दाखवलेली नाही, त्यामुळे ताळेबंद चुकीचा असल्याचा आरोप तानाजी देसाई यांनी केला. उणी नेटवर्थमुळे देय रकमेचा उल्लेख नसल्याचा खुलासा मुख्य लेखापाल प्रकाश चव्हाण यांनी केला. कारखान्याचे दोन हजार सातशे सभासद अपात्र ठरवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. किमान सभासदत्वाची रक्कम त्यांना परत करावी अशी सूचना गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर यांनी केली. कारखान्यावर बिकट स्थिती संचालकांनी आणली असा आरोप सुनील शिंदे यांनी केलाय. कारखान्याचे माजी अध्यक्ष ठाकरे शिवसेनेचे प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी कारखान्यातील सायलो आणि अन्य तांत्रिक सुधारणांमुळे अनावश्यक खर्च झाला, पण त्याचा कोणताही फायदा झाला नसल्याचं मत नोंदवलं. संपत देसाई, व्ही जी कातकर, शांताराम पाटील, प्राध्यापक तानाजी राजाराम, संजय देसाई, राजेंद्र देसाई, युवराज पवार, गुरु गोवेकर, तुळशीराम पवार यांनी सूचना मांडल्या. जिल्हा बँक प्रतिनिधी सुधीर देसाई, सर्व संचालक तसंच विविध संस्थांचे प्रतिनिधी, सभासद उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.